अधोगतीचे कारण दुष्कर्मे, अन्न नव्हे. भगवान बुद्ध म्हणतात, अधोगतीचे कारण दुष्कर्मे, अन्न नव्हे. अधोगती म्हणजे काय? अधोगती म्हणजे खालच्या दिशेने जाणे, घसरणे किंवा अवनती होणे. हा शब्द सामान्यतः एखादी व्यक्ती, समाज किंवा संस्थेची गुणवत्ता, दर्जा, नैतिकता किंवा यशामध्ये झालेल्या घसरणीचे वर्णन करण्यासाठी वापरतात. अशा अधोगतीचे कारण दुष्कर्मे म्हणजेच वाईट कर्मे, अन्न नव्हे. तुम्ही कोणते अन्न खाता यावर तुमची प्रगती किंवा अधोगती अवलंबून नसून तुमच्या कर्मावर अवलंबून आहे. आमगंध नावाचा एक ब्राह्मण हिमालयात आपल्या शिष्यगणांसह राहत असे. तो आणि त्याचे शिष्य मत्स्यमांस खात नसत. आमगंध नावाचा ब्राह्मण जो हिमालयात राहत असे आपल्या शिष्यांबरोबर, तो आणि त्याचे शिष्य मांस मच्छी खात नसत. प्रतिवर्षी म्हणजे दरवर्षी आपला आश्रम सोडून ते क्षार आणि आम्ल पदार्थाच्या शोधार्थ खाली उतरत असत, म्हणजे हिमालयाच्या खाली उतरत असत. क्षार म्हणजे रासायनिकदृष्ट्या असे पदार्थ जे आम्ल म्हणजे ॲसिड आणि क्षारक म्हणजेच बेस यांच्या रासायनिक अभिक्रियेतून तयार होतात. हे पदार्थ सामान्यतः आयनिक संयुगे असतात आणि त्यांचे गुणधर्म आम्ल किंवा क्षारकांपेक्षा वेगळे असतात. मराठीत क्षार हा शब्द बहुधा बहुतेक वेळा खाण्यायोग्य किंवा रोजच्या वापरातील पदार्थांसाठी वापरला जातो, जसे की खाण्याचे मीठ म्हणजेच सोडियम क्लोराईड. अनेक प्रकारचे क्षार निसर्गात आढळतात. त्यांपैकी खाण्यायोग्य क्षार म्हणजे मीठ. असे क्षार आणि आम्ल पदार्थाच्या शोधार्थ ते खाली उतरत असत. आम्ल पदार्थ म्हणजे असे पदार्थ ज्यांचा pH 7 पेक्षा कमी असतो आणि जे रासायनिकदृष्ट्या आम्ल म्हणजेच ॲसिड्स या श्रेणीत येतात. हे पदार्थ प्रोटॉन दान करण्याची किंवा इलेक्ट्रॉन स्वीकारण्याची क्षमता ठेवतात.
खाण्यायोग्य आम्ल पदार्थ हे असे पदार्थ आहेत ज्यांमध्ये नैसर्गिकरित्या किंवा प्रक्रिया केल्यादरम्यान आम्ल असते, म्हणजेच ॲसिड असते आणि ते खाण्यासाठी सुरक्षित असतात. हे पदार्थ अन्नाला चव, टिकाऊपणा किंवा पौष्टिकता प्रदान करतात. नैसर्गिक खाण्यायोग्य आम्ल पदार्थ लिंबू, संत्री, मोसंबी यांसारख्या लिंबूवर्गीय फळांमध्ये आढळणारे सायट्रिक ॲसिड हे अन्नाला आंबट चव देते आणि संरक्षक म्हणूनही वापरले जाते. टोमॅटोमध्ये नैसर्गिक आम्ल असते जे त्यांना आंबट गोड चव देते. दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असते जे दुधातील लॅक्टोबॅसिलस जीवाणूंमुळे तयार होते. सिरका हा आंबवलेल्या फळांपासून बनतो आणि त्यात ॲसिटिक ॲसिड असते. असे आम्ल पदार्थ आणि क्षार पदार्थांच्या शोधार्थ ते खाली उतरत असत. ज्या गावात ते उतरत तेथील रहिवासी 4 महिनेपर्यंत मोठ्या सन्मानाने त्यांचे आदरातिथ्य करीत असत. एकदा भगवंतांनी त्या गावाला भेट दिली. भगवान बुद्धांनी त्या गावाला भेट दिली. भगवंतांचे धम्म निरुपण ऐकून ते गावकरी त्यांचे श्रावक बनले. भगवान बुद्धांचे धम्म निरुपण ऐकून, धम्म निरुपण म्हणजे धम्माचे निरुपण आणि निरुपण म्हणजे शब्दाचा किंवा संकल्पनेचा मूळ शब्दशः अर्थ किंवा व्याख्या. म्हणजेच भगवान बुद्धांनी धम्माची केलेली व्याख्या ऐकून ते गावकरी त्यांचे श्रावक बनले. श्रावक म्हणजे ऐकणारे. त्या वर्षी आमगंध आणि शिष्यगण प्रतिवर्षाप्रमाणे म्हणजे दरवर्षाप्रमाणे त्या गावात आले असताना ग्रामवासियांनी, गावकऱ्यांनी त्यांच्या संबंधी फारसा उत्साह दाखविला नाही. दरवर्षी ते गावकरी जसे आमगंध आणि त्यांच्या शिष्यांचे सन्मानाने आदरातिथ्य करीत असत, उत्साहाने आदरातिथ्य करीत असत, असा उत्साह त्यांना यावेळी दिसला नाही. भगवंत मत्स्यमासाच्या सेवनाचा निषेध करीत नाहीत हे ऐकून तो खिन्न झाला.
कोण? आमगंध. भगवान बुद्ध मत्स्य मांसाच्या सेवनाचा निषेध करीत नाहीत. मांस मच्छी खाण्याचा निषेध म्हणजे विरोध करीत नाहीत. हे ऐकून तो आमगंध खिन्न झाला, दुःखी झाला. या गोष्टीचे खरे खोटे करून घेण्यासाठी श्रावस्ती येथे जेतवनात भगवंत राहत होते तेथे त्यांच्याकडे जाऊन तो म्हणाला, म्हणजे खरोखरच भगवान बुद्ध मांस मच्छी खाण्याला विरोध करतात किंवा नाही या गोष्टीचे खरे खोटे करून घेण्यासाठी तो आमगंध श्रावस्ती येथे जेतवनात जेथे भगवान बुद्ध राहत होते तेथे त्यांच्याकडे जाऊन तो म्हणाला, जे बाजरी, चिंगुलाचे दाणे, चिंगुलाचे दाणे म्हणजे चिंचेचे दाणे, चिंचेच्या फळाच्या आत असलेले दाणे जे कठीण, चमकदार आणि काळ्या तपकिरी रंगाचे असतात. त्यांचा आकार लहान, सपाट आणि अंडाकृती असतो. चिंगुलाचे दाणे प्रथिने, तंतुमय पदार्थ आणि खनिजे यांचा चांगला स्रोत आहेत. आपल्याकडे त्याला चिंचोके असे सुद्धा म्हणतात. असे चिंगुलाचे दाणे, वाटाणे, खाद्य पालेभाजी आणि कंद, कोणत्याही वेलीची फळे ही सुमार्गाने म्हणजेच चांगल्या मार्गाने मिळवून सेवन करतात. ते आपल्या सुखासाठी असत्य भाषण करीत नाहीत. जे लोक हे सर्व सुमार्गाने, चांगल्या मार्गाने मिळवून सेवन करतात म्हणजेच खातात, ते आपल्या सुखासाठी असत्य भाषण करीत नाहीत म्हणजेच खोटे बोलत नाहीत. परंतु तू तर, आमगंध भगवान बुद्धांना म्हणाला, परंतु तू तर लोक जे काही देतात असे चांगल्या प्रकारचे शिजविलेले, माल मसाला लावलेले, स्वच्छ आणि उत्कृष्ट अन्न खातोस. जो कोणी तांदळाचे असले बनविलेले पदार्थ खातो तो आमगंध खातो. आता आमगंध म्हणजे काय? इथे आमगंध या ब्राह्मणाचे नाव आहे आणि तोच आमगंध नावाचा ब्राह्मण म्हणतो, जो कोणी तांदूळाचे असले बनविलेले पदार्थ खातो तो आमगंध खातो. आता इथे या आमगंध शब्दाचा अर्थ वेगळा आहे. आमगंध हा बौद्ध साहित्यातील शब्द आहे. विशेषतः सुत्तनिपातामधील आमगंध सुत्त यामध्ये तो आढळतो.
याचा अर्थ मांसगंध म्हणजेच मांसाचा वास किंवा पापाचा वास असा होतो. याचा संबंध मांसाहाराशी आहे. पण फक्त मांसाहार टाळणे म्हणजे आमगंध टाळणे नाही, तर सर्व प्रकारची पापे आणि वाईट विचार टाळणे आवश्यक आहे असे या सुत्तात सांगितले आहे. आता थोडक्यात आमगंध म्हणजे मांस किंवा मांसाचा वास. जो कोणी असले पदार्थ खातो तो आमगंध खातो. पक्षाच्या मांसास निश्चित अन्न खाताना मजवर आमगंध सेवनाचा आरोप येत नाही असे म्हणतोस. पक्षाचे मांस खाताना माझ्यावर आमगंध सेवनाचा म्हणजे मांस खाण्याचा आरोप येत नाही असे म्हणतोस. मी तुला विचारतो, ह्याचा अर्थ काय? ज्याला तू आमगंध म्हणतोस ते आहे तरी काय? भगवंतांनी उत्तर दिले. भगवान बुद्धांनी उत्तर दिले, जीवहिंसा, ताडन. ताडन म्हणजे तडाखे देणे, तडाखे मारणे, मारहाण करणे. जीवहिंसा, ताडन, बंधन म्हणजेच एखाद्याला बंधनात ठेवणे, बांधून ठेवणे. चौर्य कर्म म्हणजेच चोरीचे कर्म. असत्य भाषण म्हणजे खोटे बोलणे. अफरातफर, अफरातफर म्हणजे फसवणूक, गैरव्यवहार किंवा बेकायदेशीर मार्गाने संपत्ती, पैसे किंवा मालमत्ता हडप करणे. अशी अफरातफर, फसवणूक, क्षुल्लक गोष्टींचे ज्ञान म्हणजे फालतू गोष्टींचे ज्ञान आणि व्याभिचार. व्याभिचार म्हणजे एखाद्या विवाहित स्त्री किंवा पुरुषाने दुसऱ्या एखाद्या विवाहित स्त्री किंवा पुरुषाशी संभोग करणे म्हणजे व्याभिचार, म्हणजेच विवाहबाह्य लैंगिक संबंध म्हणजे व्याभिचार. असा व्याभिचार ही आमगंध होत. म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी म्हणजे आमगंध होत. मांस सेवन आमगंध नव्हे. या जगात जे पुरुष आपल्या सुखोपभोगात संयमरहित असतात, या जगात जे पुरुष आपल्या सुखाच्या उपभोगामध्ये संयमरहित असतात म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवत नाहीत, ज्यांना मधुर वस्तूंचा लोभ असतो, अपवित्र कार्याशी ज्यांचा संबंध असतो, जे विचाराने उच्छेदवादी आणि कपटी असतात, उच्छेदवादी म्हणजे काय? उच्छेद करणे म्हणजे पुन्हा वाढणार नाही अशा रीतीने नष्ट करणे आणि संस्थापित व्यवस्था, परंपरा, धर्म किंवा सामाजिक नियमांचा पूर्ण नाश किंवा उच्छेद व्हावा अशी विचारसरणी ठेवणाऱ्या व्यक्तीला उच्छेदवादी म्हणतात. याचा अर्थ असा की उच्छेदवादी व्यक्ती विद्यमान व्यवस्थेला मुळापासून नष्ट करून नवीन व्यवस्था निर्माण करण्याचा पुरस्कार करते. असे जे विचाराने उच्छेदवादी आणि कपटी असतात. कपटी म्हणजे काय? कपट म्हणजे फसवणूक, धूर्तपणा किंवा खोटेपणाने इतरांना दुखवणे किंवा स्वतःचा फायदा करून घेणे आणि असे करणारी व्यक्ती म्हणजे कपटी. असे जे विचाराने उच्छेदवादी आणि कपटी असतात, ज्याची वागणूक समजायला कठीण असते, ते आमगंध असतात. मांस सेवनाने त्यांना आमगंधाचा दोष लागत नाही. या जगात जे उद्धट, कर्कश, निंदाप्रिय, विश्वासघातकी, निर्दय, अतिशय अहंकारी आणि अनुदार असतात. या जगात जे उद्धट, उद्धट म्हणजे इतरांशी वागताना किंवा बोलताना सौजन्य न दाखवता दुसऱ्याला कमी लेखून असभ्यपणे, उर्मटपणे वागणारी किंवा बोलणारी व्यक्ती म्हणजेच उद्धट. कर्कश, कर्कश म्हणजे काय? कर्कश हा शब्द प्रामुख्याने असा आवाज दर्शवतो जो ऐकायला अप्रिय, तीक्ष्ण किंवा कठोर वाटतो. एखादी व्यक्ती ती रुक्ष, कठोर किंवा अप्रिय वागणूक करणारी असेल तर ती व्यक्ती कर्कश आहे असे म्हणतात. या जगात जे उद्धट, कर्कश, निंदाप्रिय, ज्यांना निंदा आवडते असे, विश्वासघातकी, निर्दय, जे दया दाखवत नाहीत, अतिशय अहंकारी आणि अनुदार असतात. अनुदार म्हणजे काय? उदार म्हणजे मोठ्या मनाचा, दानशूर, सहनशील किंवा खुल्या हाताने दान देणारा. उदार व्यक्ती ही सौजन्यशील, परोपकारी आणि इतरांच्या भल्याचा विचार करणारी असते. याच्या उलट अनुदार म्हणजे छोट्या किंवा संकुचित मनाचा, सहनशीलता नसलेला, दान न करणारा, सौजन्यहीन, परोपकार न करणारा, इतरांच्या भल्याचा विचार न करणारा म्हणजे अनुदार.
असे जे अनुदार असतात आणि दुसऱ्यांना काहीच देत नाहीत ते लोक आमगंध दोषाने युक्त होत. मांसाशनाने म्हणजे मांस खाण्याने, मांसाहार करण्याने मनुष्य आमगंध दोषयुक्त होत नाही. मांस खाल्ल्याने माणसाला आमगंधाचा दोष लागत नाही. राग, गर्व, हटवादीपणा. हटवादी म्हणजे हट्टी, आग्रही किंवा आपल्या मतावर ठाम राहणारा. हटवादी व्यक्ती ही आपल्या विचारांवर, निर्णयांवर किंवा मतांवर अत्यंत आग्रही असते आणि सहसा इतरांचे मत किंवा सल्ला स्वीकारण्यास तयार नसते. असा हटवादीपणा, शत्रुत्व, कपट. कपट म्हणजे फसवणूक, धूर्तपणा किंवा खोटेपणाने इतरांना दुखवणे किंवा स्वतःचा फायदा करून घेणे. असे कपट, द्वेष, फुशारकी मारणे. फुशारकी मारणे म्हणजे स्वतःबद्दल अतिशयोक्तीने बढाई मारून किंवा अभिमानाने बोलणे. विशेषतः जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःच्या गुणांचे, यशाचे किंवा कर्तृत्वाचे अतिरंजित वर्णन करते तेव्हा त्याच्या या कृतीला फुशारकी मारणे असे म्हणतात. अशी फुशारकी मारणे, आत्यंतिक अहंकार, खूप मोठा गर्व, पापी मनुष्याची संगत यांच्या योगाने मनुष्याला आमगंधाचा दोष जळतो. मांसाशनाने नव्हे, म्हणजे मांस खाल्ल्याने मनुष्याला आमगंधाचा दोष लागत नाही. ज्यांची नीती वाईट आहे, नियत वाईट आहे, जे घेतलेले कर्ज देण्याचे नाकारतात, जे निंदा करीत असतात, आपल्या व्यवहारात जे लुच्चेगिरीने वागतात. लुच्चेगिरी म्हणजे फसवणूक, धूर्तपणा, खोटेपणा किंवा कपटाने वागणे. असे जे लुच्चेगिरीने वागतात, जे ढोंगीपणा करतात. ढोंगीपणा म्हणजे खरे हेतू लपवून दुसऱ्यांना फसवण्यासाठी बनावट वर्तन करणे. ढोंगी व्यक्ती ही बाहेरून काहीतरी दाखवते, पण तिचे मनातले विचार किंवा हेतू वेगळे असतात. असा जे ढोंगीपणा करतात, अशी दुष्कृत्य करणारी नीच माणसे ही आमगंध दोषाने युक्त होत. मांसाशनाने आमगंध दोष लागत नाही. मांस खाल्ल्याने आमगंधाचा दोष लागत नाही. जी माणसे सजीव प्राण्यांशी संयम राखून वागत नाहीत, म्हणजे सजीव प्राण्यांशी चांगली वागत नाहीत. जे परधन म्हणजे दुसऱ्याच्या मालकीचे धन हिरावून म्हणजेच हिसकावून परपीडा करावयास सदैव सिद्ध असतात. परपीडा म्हणजे दुसऱ्यांना त्रास देण्यास, परपीडा करावयास सदैव नेहमी सिद्ध असतात, नेहमी असे वाईट वागण्यास ते तयार असतात. जे अनितिमान म्हणजे नीतीने न वागणारे, क्रूर, कर्कश असतात आणि दुसऱ्याचा उपमर्द करण्याची ज्यांची वृत्ती असते. उपमर्द म्हणजे त्रास देणे, अपमान करणे, म्हणजेच दुसऱ्यांना त्रास देण्याची, दुसऱ्यांचा अपमान करण्याची ज्यांची वृत्ती असते, म्हणजे ज्यांचा स्वभाव असते, ते सर्व आमगंध दोषयुक्त होत. म्हणजे हे सर्व, या सर्वांना आमगंधाचा दोष लागतो. हे सर्व आमगंध दोषाने युक्त आहेत. मांसाशनाने म्हणजे मांस खाल्ल्याने आमगंध दोष जडत नाही. जे लोभाने, लोभ म्हणजे हाव, अशा हवेने अथवा शत्रुत्वाने सजीव प्राण्यावर छापा घालतात. छापा घालणे म्हणजे अनपेक्षित हल्ला करणे, अनपेक्षित आक्रमण करणे, असा छापा घालतात. ते सदैव म्हणजे ते नेहमी दुर्बुद्धीने म्हणजेच वाईट बुद्धीने प्रेरित झाल्यामुळे मरणोत्तर म्हणजे मरणानंतर अंधारात सापडतात आणि नरकात कोसळतात. ते आमगंधी होत, म्हणजे त्यांनाच आमगंधाचा दोष लागतो. मांसाशनाने म्हणजेच मांस खाल्ल्याने आमगंधाचा दोष जडत नाही. मत्स्य मांस सेवनापासून परावृत्ती म्हणजेच मच्छी आणि मांस खाण्यापासून परावृत्ती म्हणजे ते सोडून देणे. नग्नता, शिरोमुंडन, जटा, सर्वांगी भस्मार्चन. सर्वांगी भस्मार्चन म्हणजे संपूर्ण शरीरावर भस्म म्हणजेच विभूती लावून देवाची पूजा किंवा उपासना करणे. हा एक विशेष धार्मिक विधी आहे जो विशेषतः शिवभक्तांमध्ये प्रचलित आहे. असे सर्वांगी भस्मार्चन, मृगाजिन, मृगाजिन म्हणजे हरिणाच्या कातड्यापासून बनवलेले चामडे, म्हणजे असे चामडे परिधान म्हणजे अंगावर परिधान करणे. अहिताग्नी व्रत, अहिताग्नी व्रत म्हणजे अग्नीच्या साहाय्याने केले जाणारे धार्मिक व्रत किंवा कृती ज्यामध्ये अग्नी म्हणजेच होम आणि विशिष्ट नियमांचे पालन यांचा समावेश होतो.
इत्यादी जगातील सर्व तपांचे अमरपदासाठी केलेले परिपालन म्हणजे अमरत्वासाठी केलेले पालन, अशा तपांचे पालन आणि मंत्रोच्चार, मंत्रांचा उच्चार, बलिदान म्हणजेच होमामध्ये बळी देणे, नैमित्तिक यज्ञ म्हणजे विशिष्ट निमित्ताने केलेले यज्ञ, यांपैकी कशानेही सदैव नेहमी शंका घेणारा मनुष्य शुद्ध होऊ शकत नाही. ज्याने आपली इंद्रिये जिंकली आहेत, आपल्या शरीराची अवयव ज्याने जिंकली आहेत, जो त्यांचा संयम करतो म्हणजे जो त्यांना नियंत्रणात ठेवतो, जो इंद्रियांना नियंत्रणात ठेवतो, जो धर्मनिरत आहे. धर्मनिरत म्हणजे धर्मात रममाण असणारा, धर्माचे पालन करणारा किंवा धर्माला समर्पित. धर्मनिरत व्यक्ती ही आपल्या धार्मिक विश्वासांप्रती निष्ठावान असते आणि तिचे जीवन धर्माच्या तत्वांनुसार जगते. असा जो धर्मनिरत आहे. सरळपणा, मार्दव. मार्दव म्हणजे कोमलता, सौम्यता, नम्रता किंवा मृदुता. यात ज्याला आनंद वाटतो, ज्याच्या ठिकाणी विषयासक्ती नाही. विषयासक्ती म्हणजे काय? विषय याचा अर्थ इंद्रिय सुख किंवा सांसारिक गोष्टी आणि आसक्ती याचा अर्थ त्या गोष्टींमध्ये गुंतणे, त्यांच्याप्रती लालसा ठेवणे. थोडक्यात विषयासक्ती म्हणजे भौतिक सुख, इंद्रिय सुख किंवा सांसारिक गोष्टींमध्ये अतिरिक्त रस घेणे आणि त्यात रममाण होणे म्हणजे विषयासक्ती. ज्याच्या ठिकाणी विषयासक्ती नाही, जो आसक्त नाही सुखांसाठी, ज्याने दुःख निरोध केला आहे, ज्याने दुःखाचा विरोध केला आहे, ज्याने दुःख कमी केले आहे, तो सुज्ञ मनुष्य म्हणजेच हुशार मनुष्य जे पाहतो किंवा ऐकतो त्यांपैकी कशाच्याही आहारी जात नाही. आमगंधाचा दोष दुष्कृत्यामुळे जळतो, वाईट कृत्यामुळे, वाईट कर्मांमुळे जळतो, मत्स्य मांसाच्या सेवनाने नव्हे. मांस मच्छीच्या खाण्याने आमगंधाचा दोष जडत नाही. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल वर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत.
म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदतसुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.